शिवाजी महाराजांची महत्वाची कार्य किती?
शिवाजी महाराजांची महत्वाची कार्ये थोडक्यात लिहा.
आजोबा, या प्रश्नाचं उत्तर जर पाठात नाही सापडलं तर?
वैशाली उठ. झोपून वाचायला ते काय कॉमिक आहे का? इतिहास नेहमी जागेपणी वाचायचा असतो.
या काट्या तुम्हाला मारायला आणल्या होत्या, परंतु हे नाटक पाहिल्यानंतर आमच्या विचारांमध्ये परिवर्तन झालं आणि आजतापर्यंत आज आजतागायत जो शिवाजी आम्हाला समजला नाही ते शिवाजी महाराज तुम्ही आम्हाला समजून सांगितलं नाटकाच्या माध्यमातून, तर या काट्या आम्ही तुम्हाला संरक्षणासाठी देत आहोत. तर हे नाटकाची ही ताकद आहे, हे नाटकाची गंमत आहे.
थिएटर अकॅडमी शिकलेली मुलं आहेत, म्हणजे यांनी नाटक शिकलीत कॉलेजला जाऊन. पण आम्ही जी बाकी सगळी मंडळी आहे, म्हणजे आमच्या गावातून आम्ही सुरुवात केलेली, ज्यावेळेस इकडे प्रयोग असतो त्यावेळेस आम्ही शेतीचे कामधंदे सोडतो आणि इकडे प्रयोगाला येतो.
अहो महाराज, येताना तुम्ही तुमचा विचार सोबत घेऊन आलात का?
विचार नाही ना. जी हो राजजी. अहो
यातनं बघितलं तर शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, जो आतापर्यंत सर्वांसमोर नाही आला, असा इतिहास दाखवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या नाटकाच्या माध्यमातून
करू शकलो. पण प्रयोगाच्या दिवशी रात्रभर प्रवास करणं, सकाळी येऊन फ्रेश होऊन परत प्रयोग करणं, तर त्यांचं जास्त क्रेडिट आहे. ते असा प्रवास करून एकेका प्रयोगासाठी येतात आणि इथे छान पद्धतीने
नाटक आतापर्यंत जी छत्रपती शिवाजी महाराजांवरची जी नाटकं झाली ती चरित्रावरची नाटकं होती. हे पहिलं नाटक आहे, आम्ही असं दाव्यानं सांगू शकतो की हे पहिलं नाटक आहे की जे शिवाजी महाराजांच्या विचारांवरती आधारित आहे.
हेच की म्हणजे ह्या अशा जालन्यासारख्या शहरात पण अशा प्रकारचं नाटक घडू शकतं. म्हणजे येणारे जे नवीन नट नाट्यकर्मी असतील किंवा नटमंडळी, दिग्दर्शक मंडळी असतील, त्यांनी खरंच त्यांच्यासाठी हे प्रोत्साहन असेल की आपण ह्याच्यापेक्षाही अजून काहीतरी वेगळं करू शकतो, तर हे प्रेरणा मिळू शकते.
ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुणी प्रारंभे दफवर थाप तुंतुन्याता दफावर थाप तुंतुन्याता दफावर थाप तुंतुन्याता शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभू जगात गुणगान शिवप्रभू जगात गुणगान शिवप्रभू जगात गुणगान.